नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी शासनाने सांगितलेलं आहे की KYC केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारचं जे DBTद्वारे पैसे आहेत ते पैसे आम्ही या ठिकाणी देणार नाहीत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्पष्ट शासनाचे निर्देश आहेत. मित्रांनो, तुमच्या गावातील जे काही कृषी सहाय्यक असतील किंवा कृषी अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी बघा तुमच्या गावच्या व्हॉट्सअप ग्रुपला या ठिकाणी जे काही याद्या आहेत सोयाबीन अनुदानाच्या, त्या याद्या अशा प्रकारे या ठिकाणी बघा सेंड केलेल्या आहेत आणि या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही तपासून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अगोदर महाराष्ट्र शासनाने आपल्याला एक वेबसाईट दिलेली आहे आणि त्या वेबसाईटवर जाऊन आपण बऱ्याच लोकांनी या ठिकाणी याद्या डाउनलोड केल्या आणि बघितल्यासुद्धा. परंतु या ठिकाणी मित्रांनो जी वेबसाईट आहे ही वेबसाईट व्यवस्थित पद्धतीने काम करत नाही आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी बघा स्पष्ट शासनाचे निर्देश आहेत, हे निर्देश पहिले वाचून घ्यायचं आहे आणि KYC तुम्ही मोबाईलवरून कशा प्रकारे करू शकता याचे स्पष्ट निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला यायचं आहे गुगलवरती. गुगलवरती आल्यानंतर या ठिकाणी SC Agri DBT महा असं टाईप करायचं आहे. पहिल्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी टॅप करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा टॅप केल्यानंतर या ठिकाणी बघा एक डिस्बर्समेंट स्टेटस आणि लॉग इन असे दोन ऑप्शन आहेत. या ठिकाणी डिस्बर्समेंट स्टेटस या ठिकाणी यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा एक नवीन ऑप्शन आलेलं आहे, फार्मर eKYC manual. या ठिकाणी बघा या मॅन्युअल आपण पहिले वाचून घेऊयात आणि त्याप्रकारे कार्यवाही करून घेऊया. परंतु शासनाने या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं आहे हे आपल्याला पहिलं लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बघा त्यांचे स्पष्ट निर्देश आहेत की हां, हे बघा आता अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी माहिती दिली आहे. कोणत्याही माध्यमांच्या हस्तक्षेपाशिवाय शासनाच्या आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पोहोचावा याची खाता जमा करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने eKYC प्रक्रिया सुरू केली आहे. आपली eKYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतरच शेतकरी एक वेळ अनुदान वितरणासाठी पात्र ठरतात. त्यामुळे आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा लक्षात घ्या, eKYC पूर्ण केल्याशिवाय या ठिकाणी अनुदान मिळणार नाही असे शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत. या ठिकाणी बघा आता या इथून पुढे कसे निर्देश दिलेले आहेत. पहिल्या वेळी लॉग इन करतानाच eKYC प्रक्रिया पूर्ण केली जाईल. या ठिकाणी बघा स्वतःची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीचे टप्पे या ठिकाणी बघा पूर्ण टप्प्यानिशी तुम्हाला eKYC कशा पद्धतीने करायची आहे या ठिकाणी शासनाने निर्देश दिलेला आहे. या ठिकाणी बघा पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं, डिस्बर्समेंट स्टेटस या ठिकाणी याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. यानंतर बघा एंटर आधार नंबर, त्याच्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा नेक्स्ट स्टेपमध्ये सांगितलं आहे की या ठिकाणी एक OTP या ठिकाणी बघू शकता, आधार नंबर, या ठिकाणी कॅप्चा आणि या ठिकाणी OTPवर क्लिक करायचं आहे आणि गेट OTPवर या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी या OTPची नोंद या ठिकाणी करणं आवश्यक आहे. या ठिकाणी OTPची नोंद करायची आहे आणि गेट डाटा बघा, गेट डाटा या बटनावर क्लिक करा. तुम्ही नोंद केलेला OTP मोबाईलवर प्राप्त OTP सोबत जुळल्यास eKYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण होईल. मित्रांनो, अशा प्रकारे एकही रुपया न देता शासनाने चांगल्या प्रकारची आपल्याला योजना आणलेली आहे की आपण eKYC या समजा वेबसाईटवर जाऊन आपल्याला करता येईल. या ठिकाणी बघा, बायोमॅट्रिक आधारित eKYC. Biometric म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मशीन लागणार आहे अशा प्रकारचं. या ठिकाणी बघा, चित्रामध्ये दिलेलं आहे की अशा प्रकारचं मशीन आपल्यापाशी अवेलेबल नसल्यामुळे आपण OTPद्वारे eKYC करून घेऊ शकतो. मित्रांनो, आता प्रत्यक्ष आपण बघायचं आहे की कशा प्रकारे आपल्याला eKYC करायची आहे. मित्रांनो, आपण जाऊया प्रत्यक्ष या वेबसाईटवरती बॅक साईडला. या ठिकाणी बघा, आधार नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आधार नंबर टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी बघा, OTPवर क्लिक करायचं आहे. OTPवर क्लिक केल्यानंतर बघा, Aadhaar number does not exist in this system. मित्रांनो, या ठिकाणी बघा, अशा प्रकारचे शासनाने जे काही वेबसाईट तयार केलेले आहेत पहिल्यापासून यामध्ये खूप असे एरर चालू आहेत. मित्रांनो, यामध्ये फार्मरची या ठिकाणी लिस्ट आली, डिस्बर्समेंट स्टेटसला आधार कधी मॅच होत नाही, कधी OTP येत नाही. तर आता eKYCचं त्यांनी ऑप्शन दिलेलं आहे की तुम्ही या थ्रू eKYC करू शकता, परंतु eKYC सुद्धा होत नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगा आता शेतकऱ्यांनी करायचं काय. मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो शासन जर अशा प्रकारे आपल्याला फसवत असेल तर बाकीचे लोक का फसवणार नाही. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे मला तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. आणि या ज्या वेबसाईट आहेत या वेबसाईटबद्दल बरेच मी व्हिडिओ बनवले आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट मी तुमच्यासाठी आणत असतो.